तर नमस्कार M I D C कामगार मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो कंपनीत कामाला आलोय. पाणी पिलं म्हणलं आपण दारू काय पित नाही, पाणी पिऊनच ताकद दाखवायचं. जाऊन दे म्हणलं शरण सरांना, तुम्ही म्हणलं ड्रिल मारा, मी तुमच्यावर लक्ष ठेवतो. शरण सर म्हणलं जा तिकडे टॅपिंग करायचा तो आयला टॅपिंग करायला मला लावलं बरं का. टॅपिंग करायला मी आलो खरं. आता बघा कसं आहे, लगेच बादा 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 दिलं इकडे वतून टॅबमॅटिक आणि गार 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 टॅपमॅटिक फिरवत होतो. म्हणलं असली अवघड काम आपल्याला लगेच जमते ते, हलके फुलके काम आपल्याला जमत नाही ते. तेवढ्यात मला फोन आला, विकास म्हणला लवकर एक कपडे भेटते ते आपल्याला नवीन नवीन करकरीत. आयला तेवढ्यात म्हणलं बरं झालं आपल्याला नवीन कपडे भेटते ते. तेवढ्यात आपला सोमा लाजायला लागलेला. सोमा म्हणला व्हिडिओ काढू नको लागा. अरे म्हणलं तू लाजू नको, तुझं लगीन झालं आणि दोन पोरं झाले ती, तू तर अजिबात नाही लाजलं पाहिजे. जाऊ ते म्हटलं आपण टी शर्ट घेऊया, टी शर्ट घेऊया म्हटलं का नाही तुम्हाला सांगतोय आपण खाते पिते घरचं आहे हो, त्यामुळं दम लागतो खाऊन पिऊन. हडकुळ राहायला कसं आहे माहिती आहे का, हटकुळ राहायला सुद्धा दम लागतो. आपण आपलं एकाच्या वेळी तीन टी शर्ट उचललं आणि म्हणलं चला आता आता जाऊया मध्ये. तेवढ्यात मध्ये जात होतो तेवढ्यात फुगं दिसलं. व्हायला माझ्याच्यानं फुगं पण फुटत नव्हतं. जाऊ दे म्हटलो मेसचं खातोय त्यामुळं असं हलकी बॉडी झाली, घरचं खात असतो तर खरंच का फुगा फुटला असता माझ्याच्यानं. जाऊ दे म्हणलं फुगा फुटणार नाही, आपण आपलं टणाक टणाक उड्या मारत आलो आपलं खाली. तीन टी शर्ट म्हटलं का कपडे नवीन भेटलं का आनंद वेगळाच होता. म्हणलं आपण पहिल्यांदा टी शर्ट घालून बघूया कसा दिसतोय ती, हॅ कसा आहे. लगेच एका मिनिटात घातला टी शर्ट. तुम्ही पण मला मित्रांनो कमेंट करून सांगा बरं का कसा दिसतोय टी शर्ट ते. हां चॉकलेट बॉय दिसतो ना एकदम खरंच क्यूट क्यूट. हां कसं आहे मग जाऊ दे म्हणतो कसं कसं ना तुम्ही मला सांगा कसं दिसतोय ते. तेवढ्यात कंपनीने ही चांगलं काम केलं आहे बरं का. आमचं एकतर लगीन झालं नाही, बटनाशिवाय कोण नाही दुसरं. तेवढ्यात ए मच्छिंद्र मध्ये येऊ नका रे, कंपनीचा आमचा छोटा मालक आहे बघा. कसं आहे तब्येत बिब्येत दाखवतोय, म्हणतोय खरंच बायकोचं खातोय म्हणून अशी तब्येत झाली. म्हणलं बायकोचं खातोय म्हणून झालं की जाऊन तिकडं आता शेजारणीवर लक्ष कमी ठेव फक्त तू. विकास अरे तो अंधारात दिसून येत नाही रे, पहिल्यांदा उजेडात ये. हां कसा आहे आता चॉकलेट बॉय दिसतो ना एकदम काळा काळा, कसा आहे एकदम दोस्त स्केल आहे होती आपला. आता इथं आमच्या इथं इशे असं झालं नाही, कपड्याचं दुकान मांडलेलं. मला असं वाटायला लागलेलं की ह्यांना सगळ्यांना कपड्याच्या दुकानात घालायला लावलं पाहिजे. हे कपडे कसं इस्त्रीसारखं तुम्हाला सांगतो प्लेन एकदम घडी घालत होती. म्हणलो ही उद्यापासून हे दु कपड्याच्या दुकानात कामाला लावायची. जाऊ म्हटलं तेवढ्यात धनंजय लाजत होता व्हिडिओ काढतोय म्हणून. अरे तो अजिबात लाजू नका रे, तू आपलं तू गोरा गोरा मोकळा आरशात बघ म्हणलो. म्हणलं सोन्या ग बस बरं का, एकतर कसं तर होते लय पोरं बघते ते व्हिडिओ तुझा, त्यामुळे जाऊ ते म्हटलो आता लय काय पोरं व्हिडिओ बघत नाही ती, अनब्लॉक व्हायला लागले, मला अनब्लॉक करायला लागले ती पोरं. त्यामुळे म्हटलो आपण आपलं कपडे ठेवूया. अहो, कपडे बघत असतो तुम्ही टी शर्ट, त्यात ही मध्येच कापडं ठेवले ती कागद कागद कापड नाही कागद आहे ती. आता म्हणलं एक कागद पण कशाला दिले ती टी शर्टसोबत काय माहिती आहे. जाऊ द्या म्हणलं देव्या फेकून ती बिना कामाची ती, आपल्या काय कामाधंदाच नाही ती. कागद काय करायची ती टी शर्ट घालणार आपण तेवढंच, आपण आपलं टी शर्ट बॅगेत ठेवूया आपण, बास झालं. आता मी आता व्हिडिओ टायमिंग संपले, आपण परत न भेटूया. चला बाय बाय, टाटा, सी you.